जिल्हा परिषदेमार्फत देण्यात येणारा जिल्हा आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस सोळा आज बीजा हायस्कूल येथे पार पडला शिक्षक दिनाचं औचित्य साधून पंधरा शिक्षकांना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले असून मागील दोन वर्षातील जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कारांनी शिक्षकांचा देखील येथे सन्मान करण्यात आला या प्रसंगी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहोत शिक्षकांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी आपण दिशा प्रोजेक्ट एफ एल एन वोपा टूल असे विविध उपक्रम प्रावीत आहोत शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना उंचावर घेऊन जाण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाची जोड घेऊन आपले उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुलाचं योगदान शिक्षकांनी द्यावे शिक्षकांना अभिनंदन करत कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींना देखील शिक्षक दिनाच्या वर्षात आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यास वाचन लेखक संख्याज्ञान इत्यादी दिशा प्रोजेक्टच्या स्तर निश्चितनुसार असावी अशी अपेक्षा मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गुगे यांनी मार्गदर्शन करताना व्यक्त केली यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे शिक्षण अधिकारी भावना राजनौर उपशिक्षण अधिकारी कुंदा पंडित उपशिक्षण अधिकारी वैशाली हिरडे सर्व गट अधिकारी शिक्षण विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते पुरस्कार प्राप्त शिक्षक अनघा आनंद सोनकामळे यांनी मनोगत व्यक्त करताना जिल्हा परिषदेचे आभार देखील मानले